काल झालेल्या बॉम्बस्फोटाने भारताची राजधानी दिल्ली हादरली. काल 6 वाजून 52 मिनिटाने दिल्लीतील लाल किल्ला, त्याच्या जवळ असलेला मेट्रो स्टेशन गेट नंबर 1 या ठिकाणी कारमध्ये मोठा बॉम्बस्फोट झाला. तर मी Anup हाते तुमचं माझ्या पेजवर मनापासून स्वागत करतो. तर या बॉम्बस्फोटाबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे हा व्हिडिओ लांब होऊ शकतो. पण आपल्या भारतामध्ये घाण सवय आहे, आपण कुठलीच माहिती पूर्ण बघत नाही किंवा कुठलीच माहिती पूर्ण ऐकत सुद्धा नाही आणि आपण प्रतिक्रिया देतो. तुम्हाला विनंती आहे की ही सगळी माहिती शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यानंतरच तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये देऊ शकता. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करू. हा जो हल्ला झाला, म्हणजे बॉम्ब स्फोट झाला, याच्याशी कोण निगडीत आहे? याला राजकारणी सपोर्ट आहे काय? किंवा जर काल भारतामध्ये जर हा बॉम्ब स्फोट झाला तर 12च्या सुमारात पाकिस्तानमध्ये सुद्धा बॉम्ब स्फोट झाला, मग पाकिस्तानचा हात तर नाही ना? की अशी दहशतवादी ज्या संघटना आहेत त्या तर जुळलेल्या नाही आहेत ना? आणि यापूर्वी जेव्हा भारतामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता पुलवामा 14 फेब्रुवारी 2019ला, त्या ठिकाणी जो व्यक्ती होता त्याच व्यक्तीचा हात काल झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये सुद्धा आहे. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे भावांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर जेव्हा हा हल्ला झाला तर काही लोकांचं मत होतं, लोकांनी डिसाईड पण केलं होतं की हा फ्युएलचा किंवा सीएनजी स्फोट आहे. पण दाद द्यावी लागेल त्या दिल्ली पोलीसची आणि फॉरेन्सिक काही रिपोर्टची. त्या रिपोर्टचा जेव्हा अहवाल आला तेव्हा सगळं चित्र स्पष्ट डोळ्यासमोर उघडं झालं आणि हा दहशतवादी हल्लाच होता असं ठामपणे त्यांनी सांगितलं. गाडी जे वापरली होती i20, त्या गाडीचा कनेक्शन होता हरियाणा SR 26, दिल्लीचा लगत असलेला गडगाव, त्या ठिकाणी गाडी नंबर HR 26 CA 7674. आणि जे ही गाडी आहे ह्या बरेच व्यक्तींच्या नावावर ही गाडी ट्रान्सफर झाली होती आणि हीच गाडी पुलवामामध्ये जो दहशतवादी हल्ला करण्यात आला होता त्यासाठी सुद्धा हीच गाडी वापरण्यात आली होती.
तर सुरुवातीला ही गाडी कोणाच्या नावावर होती? सुरुवातीला सलमान, त्याच्यानंतर नदीम, नदीमनी ती गाडी विकली रॉयल कार प्लाझाला. त्यानंतर रॉयल कार जो प्लाझा आहे त्यांनी गाडी तारिकला विकली आणि शेवटी जो काल झालेला जो बॉम्बस्फोट आहे त्याचा मास्टर माइंड डॉक्टर मोहम्मद उमर यांनी ती गाडी शेवटी विकत घेतली. डॉक्टर मोहम्मद उमर हे नाव आठवले तर तुम्हाला ह्या 2-3 दिवसापूर्वी एक प्रकरण घडलं, तो तुम्हाला कदाचित आठवत असेल. फरीदाबाद, लखनौ आणि गुजरात या ठिकाणी 8-9 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून 2900 किलोचे जे स्फोटके आहेत ते जप्त करण्यात आले. याच्या ज्या संघटना आहेत जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवातुल हिंद, ह्या दोन संघटनेशी हे जे दहशतवादी आहेत ते जोडलेले आहेत. आणि जो स्फोट झाला i20 गाडीमध्ये त्याच्यामध्ये डॉक्टर मोहम्मद उमर याचा मृत्यू झाला. आणि विचाराची एक गोष्ट अशी आहे की ती जी गाडी आहे तब्बल पार्किंगमध्ये 3.5 तास उभी होती. 3 वाजून 19 मिनिटाने ते 6 वाजून 48 मिनिटापर्यंत ती त्या ठिकाणी उभी होती आणि 6 वाजून 48 मिनिटाने ते पार्किंगवरून निघाली, ते थेट लाल किल्ल्याच्या जवळ येऊन थांबली. तिथं कशासाठी? कारण की लाल किल्ल्याच्या ठिकाणी सतत गर्दी राहतो आणि त्याच परिसरामध्ये हा स्फोट झाला. चांदणी चौकाकडे जाणारा रस्ता, गाडी बरोबर सेंटरमध्ये आणल्या गेली आणि सिग्नलवर त्या गाडीचा स्फोट करण्यात आला. त्या ठिकाणी 2900 केजीचे जे स्फोटके जप्त झाले त्याच्यामध्ये अमोनिया नायट्रेट फ्युएल ऑइल हे होतं. आणि एक विचार करा, जेव्हा फरीदाबाद, लखनौ किंवा गुजरात या ठिकाणी जर त्या आतंकवाद्यांना अटक नाही झाली असती तर एवढ्या स्फोटकाचा वापर करून आज कित्येक लोक मृत्यू पावले असते. आपण स्टेटसला ठेवतो भावपूर्ण श्रद्धांजली, पण ज्यांच्या घरचे व्यक्ती मरतात ना त्यांना विचारा त्यांच्या मनावर काय बिततो. आपण इथं राजकारण असेल, हा असेल, तो असेल तर गोष्टी सांगतो. काय जाते हो तुम्हाला बोलायला? आणि याचा एक दुसरा कनेक्शन, जो फरीदाबाद जवळ एक अल्फाफल एक मेडिकल कॉलेज आहे, त्या ठिकाणचा एक डॉक्टर तो त्या ठिकाणी शिक्षण पण घेतो आणि तिथंच टीचिंग पण करतो. त्याचा सुद्धा या हल्ल्यामध्ये, या स्फोटामध्ये त्याचा सुद्धा सहभाग आहे. आणि त्याचाच एक मित्र गोने हा जम्मू काश्मीरचा आहे, हा सुद्धा त्याला मदत करत होता.
आणि विचार करा नी, जर त्यांना अटकच नाही झाली असती तर त्यांचा ते घाबरले आणि त्यांचा जो प्लॅन होता तो कसा झाला, जो प्लॅन आहे तो सक्सेस झालेला नाही आहे. त्याच्यामुळे या प्लॅनचा जो मास्टर माइंड आहे डॉक्टर उमर याने स्वतःचा बळी दिला. त्यांचा एकच अजेंडा आहे की हिंदुस्थानचा खात्मा करणे. याच्यामध्ये तब्बल 9 लोकांचा बळी गेला आणि 8 लोकांची ओळख पटली आणि एक व्यक्ती असा आहे की त्याची ओळख अद्याप पटायचीच आहे आणि जवळपास 30च्या वरून लोक हे जखमी झालेले आहेत. त्या जखमी लोकांना जयप्रकाश नारायण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि त्यानंतर या सगळ्या ज्या स्फोटामध्ये आहेत ते सगळे उच्च शिक्षित तरुणच आहेत. पुण्यातील कोंढवा त्या ठिकाणी तो जो व्यक्ती आहे तो IT कंपनीमध्ये कामाला आहे आणि त्याला वर्षाला 25 लाखाचा पॅकेज आहे. काय कमी आहे हो? पण ज्या ह्या संघटना आहेत यांचा एकच अजेंडा आहे की भारतातील जे उच्च शिक्षित तरुण आहेत, म्हणजे मदरशातले किंवा हे मोमेडियन लोक, यांना भडकवायचं आणि यांना पैसे द्यायचं आणि अशा प्रकारचे जे हल्ले आहेत ते करून घ्यायचे. मग तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे मला शेवटी जाताना, की आपण म्हणतो की हे राजकारण्यांनी घडवलं. मी कुठल्याच पक्षाचा नाही, पण जेव्हा 26/11चा जेव्हा हल्ला झाला तेव्हा काँग्रेसची सरकार होती, आता बीजेपीची आहे. बरं, हे याचा विचार नका करू तुम्ही, पण जेव्हा तुम्ही समाजात वावरता, हे जे व्यक्ती आहेत, हे जे दहशतवादी आहेत, हे तुमच्या आजूबाजूला राहतात, तुम्ही तरी ओळखू शकता का हो यांना? नाही ना. मग एकटा सरकारच का म्हणून जबाबदार आहे? आपले नागरिक म्हणून आपली काहीतरी जबाबदारी नाही का? आपण म्हणतो, खूप रील्स गाजतात, हिंदू मुस्लिम भाई भाई. मला मान्य आहे, प्रत्येकच मुसलमान हा वाईट नाही, पण मग प्रत्येकच दहशतवादी हल्ल्यामध्ये फक्त मुसलमानच का असतो, याचं मला उत्तर द्या. याबद्दलची सगळी डिटेल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणखी पुन्हा आमच्याकडे अपडेट येतील तर तशा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू आम्ही. जो पाकिस्तानमध्ये सुद्धा काल 12च्या सुमारास जो हल्ला झाला त्याच्याबद्दल पण व्हिडिओ आपण टाकणारच आहोत. थोडा वेळ द्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तर आणि तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय शिवराय.